नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
साळुंखे महाविद्यालयात उत्साहात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. संस्था माता सुशिलादेवी साळुंखे महिला शिक्षण शास्त्र महाविद्यालय तासगाव येथे आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीनं साजरा करण्यात आला. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976. कार्यक्रमाची सुरुवात प्रशिक्षणार्थींनी सादर केलेल्या प्रार्थनेनं झाली आहे. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BM Patil यांनी योग दिनाचं महत्त्व अधोरेखित करताना सांगितले की योग हा केवळ व्यायाम नव्हे तर एक संपूर्ण जीवन पद्धती आहे. योगामुळे माणसाचं जीवन शारीरिक, मानसिक व आत्मिकदृष्ट्या सुदृढ होते. अष्टांग योगातील यम, नियम, आसने, प्राणायाम व ध्यान यांचा नियमित सराव केल्यास आपण निरोगी आयुष्य जगू शकतो. सुमेधा सुतार यांनी प्रशिक्षणार्थींना आपले मनोगत व्यक्त करत योगाच्या फायद्यांवर भाष्य केलंय. त्यानंतर डॉक्टर DT Khajurkar यांनी सर्व उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. प्राचार्य, प्राध्यापक, प्रशिक्षणार्थी व कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी सामूहिक योगासने व प्राणायाम सत्रात सक्रिय सहभाग घेतला होता. योग दिनाच्या निमित्तानं महाविद्यालयात निर्माण झालेली सकारात्मक ऊर्जा आणि योग आरोग्यदायी वातावरण सर्वांनी यावेळी अनुभवलंय. यावेळी या योग कार्यक्रमास महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर AS Chikhlikar, doctor LV Bhandare, प्राध्यापक AR Pandit तसेच कार्यालयीन कर्मचारी संजय कुंभार, हनुमंत वाघमारे, सुजाता हजारे व अस्मिता साळी हे उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं आयोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक PS Shendge यांनी केलंय, तर कार्यक्रमाचे आभार डॉक्टर AS Chikhlikar यांनी मानलेत.